नायगावच्या उमेळा गावातील सर्वे नंबर ब्याण्णव आणि त्र्याण्णव मध्ये परप्रांतीयांनी मोठ्या प्रमाणात अनधिकृत चाळींचं बांधकाम केल्याच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि भारतीय विद्यार्थी सेनेच्या वतीने प्रभाग समिती अ कार्यालयासमोर मंगळवारी गोट्या द्या आंदोलन केलं आहे. आंदोलनात मनपाच्या अतिक्रमण विभागातील निष्क्रिय अभियंते आणि उपायुक्तांना गोट्या आणि पुष्पगुच्छ देऊन उपरोधिक सन्मान करण्यात आला. प्रशासनाने बनावट तोडकाम अहवाल दिल्याचा आरोप करत दोषींवर कारवाईची मागणी आंदोलकांनी केली आहे. कामचुकार अधिकाऱ्यांना गोट्या द्या या घोषणेनं आंदोलनात व्यंगात्मक रंग भरला आहे.
vasai virar शहर महानगरपालिकेच्या प्रभाग समिती आय कार्यालयामध्ये आपलं कर्तव्य पार न पाडणाऱ्या आणि केवळ वातानुकूलित कार्यालयांमध्ये गोट्या खेळण्या खेळत बसलेल्या सर्व अधिकारी अभियंते यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे गोट्या द्या आंदोलन ठेवण्यात आलेलं होतं. यामध्ये विषय महत्त्वाचा असा आहे की vasai virar महानगरपालिकाच्या कार्यक्षेत्रातल्या गाव मोजे उमेळा भूमापन क्रमांक त्र्याण्णव ब्याण्णव आणि त्र्याण्णव येथे फार मोठ्या प्रमाणावरती अनधिकृत चाळींचं साम्राज्य पसरलेलं आहे. त्याबद्दल पहिले मनसेने पण आंदोलन केलेलं होतं. त्यावेळी सुद्धा ह्या चाळी तोडण्याचं आश्वासन, लेखी आश्वासन तत्कालीन प्रभारी सहाय्यक आयुक्त गिल्सन गोन्साल्विस यांनी दिलेलं होतं. परंतु फक्त सात दिवसाच्या आतमध्ये सर्व कागदपत्रे दाखल करा एवढी नोटीस देण्याच्या पलीकडे त्यांनी कोणतंही कार्य केलेलं नाही आहे. आपलं कर्तव्य बजावलं नाही, हेतू पुरस्सर डिस्चार्ज ऑफ ड्युटी केलेली नाही आहे. सगळ्यांवरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत. केवळ नोटिसांनी आम्ही थांबणार नाही आहोत. पूर-, पूर्णपणे गुन्हे दाखल झाले पाहिजेत, ह्यांना जेलमध्ये ठोकलं पाहिजे आणि ह्यांच्यावरती एम पी डी ए ॲक्टप्रमाणे झोपडपट्टी दादाची कलमं लावली पाहिजे, झोपडपट्टी गुंडाची कलमं लावली पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उपायुक्तांपासनं सहाय्यक आयुक्तांपर्यंत आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी कारवाई केलेली नाही आहे या सगळ्यांवरती मुंबई हाय उच्च न्यायालयाचा जो निकाल आहे त्याप्रमाणे क्रिमिनल प्रोसिडिंग्स, डिसिप्लिनरी ॲक्शन सकट क्रिमिनल प्रोसिडिंग्स ह्या दा-, दाखल झाल्या पाहिजेत.